कुठलाही जास्ती पसारा न करता, अजिबात सोड्याचा वापर न करता वर्षभर टिकणारे अगदी छान असे बटाट्याचे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल मनामध्ये अजिबात कुठलीही भीती न घेता अगदी सोप्या पद्धतीने आज आपण कुकरच्या दोन शिट्ट्या करून अगदी छान असे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान परफेक्ट असे आपले कुरकुरीत, अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी चविष्ट असे आपले वर्षभर टिकणारे वाळवणाचे साबुदाण्याचे आणि बटाट्याचे पापड हे तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय केलंय, इथे रात्रभर भिजवून घेतलेला मी एक वाटी साबुदाणा घेतलाय. जर आपल्याला वाटीनुसार प्रमाण घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने वाटीनुसार घ्या, किंवा जर तुम्ही अगदी मोठ्या प्रमाणात जास्ती प्रमाणात साबुदाण्याचे पापड बनवत असाल साबुदाणे आणि बटाट्याचे, जर वजनीप्रमाणे जरी घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच एक वाटीसाठी इथे मी मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतले. बटाट्यांचं लगेचच आपण साल काढून घेऊया. बटाट्यांचं साबुदाण्याचं प्रमाण थोडंफार जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही, बटाटे देखील जास्ती झाले तरी काही हरकत नाही आणि साबुदाणे देखील आपण जास्ती प्रमाणात वापरले तरी काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपण कच्च्या बटाट्यांचं साल काढून घेतले. त्यानंतर एका भांड्यामध्ये ह्या पद्धतीने आपण स्वच्छ पाणी असं घ्या आणि त्यानंतर लगेच हा बटाटा आपण अगदी बारीक असा चिरून ह्यामध्ये टाकून घेणार, जेणेकरून आपला बटाटा लालसर होणार नाही. यासाठी आपण पाण्यामध्ये याला टाकून 2 ते 3 पाण्याने हा बटाटा छान धुवून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण उरलेले बटाटे देखील कट करून पाण्यामध्ये टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपला बटाटा देखील कट करून झाला आहे आणि आपण एक वाटी भिजलेला साबुदाणा देखील घेतला आहे. त्यानंतर काय करायचं, कुकर घ्या किंवा पातेलं घ्या, जे आपल्याला सविस्कर पडत असेल ते घ्या. त्यानंतर काय करायचं, त्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला तर त्या वाटीने बरोबर 4 वाटी पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. भिजलेला एक वाटी साबुदाणा घेतला तर त्यासाठी आपण बरोबर इथे किती, त्याच वाटीने 4 वाटी पाण्याचा वापर करत आहोत. थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही, पण जास्ती प्रमाणात देखील कमी आणि जास्ती होऊ देऊ नका. अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला प्रमाण सांगितले, त्यामुळे काय होईल, जे आपलं बॅटर राहील पापडांचं अगदी परफेक्ट ते असं तयार होतं. त्यानंतर काय करायचं, आपण कट करून घेतलेला बटाटा आणि आपले भिजवलेले साबुदाणे आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठ आपण घालणार आहोत. या व्यतिरिक्त आपल्याला सोडा वगैरे काहीच न घालता अगदी छान पौष्टिक आणि चविष्ट असे आपले पापड हे होणार आहे. ह्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातले. मीठ घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मीठ हे आपलं व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तर मिक्स करून झाल्यानंतर लगेच कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला फक्त याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायचे. जर तुम्ही पातेल्यामध्ये शिजून घेत असाल तर मंद आचेवरती त्याला 5 मिनिटभर शिजून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पिठाचं जे आपले साबुदाणे आणि बटाटे ते अगदी परफेक्ट असे ते शिजून तयार होतील. तर मंद आचेवरती आता आपले कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. शिट्टी झाल्यानंतर काय करायचं, गॅस हा बंद करायचं आणि याला पूर्णपणे आपण गार करून घेणार आहोत. तर अगदी थोडंसं असं गार आपलं हे मिश्रण झालं आहे. त्यानंतर लगेच झाकण उघडून घ्यायचं. झाकण उघडल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे काही आपले साबुदाणे होते पूर्णपणे पारदर्शक झाले, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर पुन्हा आणखी याला पूर्णपणे मी गार होऊ देत आहे. तर गार झाल्यानंतर लगेचच आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बॅटर, हे मिश्रण टाकून आपण पुन्हा मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं एका भांड्यामध्ये आपण हे बॅटर काढून घ्यायचं, जेणेकरून आपण मिक्सरला अगदी व्यवस्थित ते बारीक करून घेऊ शकतो. अगदी जेवढं शक्य आहे तेवढं व्यवस्थित आपला जो बटाटा आहे तो अगदी फाईन त्याची पेस्ट तयार झाली पाहिजे, म्हणजे जो पापड आहे तो अगदी परफेक्ट असा आपला तयार होईल. तर अशा पद्धतीने अगदी फाईन असे आपण त्याची पेस्ट तयार करून घेतले. आता त्यावेळेस आपल्याला हे बॅटर अगदी पातळ वाटत होतं, पण आपण मिक्सरला बारीक फिरवल्यामुळे तुम्ही बघू शकाल अगदी घट्टसर असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आणि जसजसं हे बॅटर गार होत जाईल आणखी तसं तसं अगदी ते बॅटर घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर आपलं बॅटर पापडांचं तयार झालं आहे. त्यानंतर काय करायचं, एक कागद घ्यायचा. कागदाला अगदी कमी असं तेल लावून घेणार आहोत, अगदी जास्त तेल लावून घेऊ नका, जेणेकरून वर्षभर आपला हा पापड टिकणार आहे आणि त्यामुळे काय होईल, तेलामुळे जास्ती तो वास मारायला सुरुवात होते. तर थोडं मी गार होऊ दिले. आता आपल्याला पापड जाड बारीक कसा हवा आहे ते देखील आपल्या आवडीनुसार, जर तुम्हाला थोडा जाडसर पापड आवडत असेल तर थोडं आणखी जास्ती पूर्णपणे गार होऊ द्या, त्यामुळे आपलं मिश्रण थोडं घट्ट होईल आणि घट्ट झाल्यामुळे काय होतं, आपला जो पापड आहे तो अगदी थोडा जाडसर असा तो तयार होतो. तर मी एका बांगडीच्या सहाय्याने म्हणजे एकसारखे आकाराने आपले पापड तयार व्हायला पाहिजे म्हणून मी इथं बांगडीचा वापर करते. डायरेक्ट अंदाजाने देखील आपण पापड तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. लहान मोठे आपल्याला हवे तसे आपण पळीच्या सहाय्याने हे पळी पापड तयार करून घ्यायचे. नक्की तुम्ही या पद्धतीचं पापड करून बघा, अगदी बनवायला सोपे, अजिबात पसारा होत नाही. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पापड हे तयार करून घेतले. 2 ते 3 दिवस आपण आता उन्हामध्ये वाळून घेऊया. तर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला पारदर्शक बटाट्याचा साबुदाण्याचा पापड हा तयार झाला आहे. जेवढा आपला पापड हा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा परफेक्ट कुरकुरीत आणि अगदी छान खुसखुशीत असा आपला हा पापड तयार होतो.
अजिबात तेलकट वगैरे होत नाही, जास्ती तेल पित नाही आणि अजिबात तडे वगैरे गेलेले नाही किंवा तळताना देखील तडा वगैरे हा जात नाही. चला आपण लगेचच ह्या पापडांना तळून बघूया. तर पापड तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल हे छान कडकडीत तापल्यानंतर गॅस हा कमी करा आणि त्यानंतर लगेचच आपण आता पापड हा तळून घेऊया. तर अगदी छान असा दुप्पट फुलणारा साबुदाण्याचा बटाट्याचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपला हा पापड तयार झाला आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही रेसिपी करून बघा पापडची, नेहमी तुम्ही करून वर्षभर खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे अगदी छान असे आपले पापड तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्याच पद्धतीचे अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपला पापड हा तळून तयार झाला आहे. तर बघू शकाल अगदी छान असा आपला चविष्ट आणि अगदी उपासाला खाल्ला जाणारा अगदी परफेक्ट असा वर्षभर टिकणारा पापड हा आपला तयार आहे. जर आपण अशा वेगवेगळ्या प्रकाराचे जर पापड तयार करून ठेवले तर इतर वेळेस मधल्या वेळेस मुलांना देखील आपण खायला दिले तर ते देखील अगदी आवडून खातील एवढा छान हा चविष्ट पापड तयार होतो.